मी विशाल गागरे, इथिकल एज्युकेशन सिस्टममधून सनेजा कंपनीत काम करतोय आणि आपण सेव्ह सॉईल सेव्ह फार्मर या मिशनवरती काम करतोय. तर आपण आलेलो आहे बेलपिंपळगाव, श्रीरामपूरमधील बेलपिंपळगावमध्ये. तर सरांचा एक पेरूचा प्लॉट होता. सरांचा पंचवीस एकर पेरूचा प्लॉट आहे, पण त्यांनी नाही का सुरुवातीला एका चक्कर प्रो- म्हणजे आपले प्रोडक्ट वापरायसाठी घेतला आणि एक पहिल्या चक्करमध्ये नाही का आपल्याला छान असा रिझल्ट आला. एक वीस दिवसापूर्वी आपण त्याला सॉईल केअर, सनगार्ड, सन महाराजा जमिनीतून सोडायला दिलं होतं आणि वरून एक सन मॅजिक सनबूटचा स्प्रे दिला होता. तर अं, काय वाट सर, काय वाटतं तुम्हाला याच्यातून काय रिझल्ट वाटतंय पेरूच्या प्लॉटला?
नाही, फरक आहे ना, ते- कारण की आपण जे प्रोडक्ट दिले तुम्ही त्याचा रिझल्ट आपल्याला हे समोर समोर दिसतो.
हा, म्हणजे फळांची संख्या वाढलेली. आता तुम्ही पहिले नाही का पिशवी वगैरे लावली होती, तर नवीन फळांची संख्या खूप झालेली आहे याला आणि फळांना कलर वगैरे चकाकी भारी आलेली, पानांची साईज वगैरे पण खूप छान झाली.
संख्या वाढली. हो हो.
आणि ज्या प्लॉटला आपण दिलेलं नाही त्याला थोडी फळांची संख्या कमी आहे, त्याचा कलर वगैरे तो पण कमी आहे त्याला थोडा, म्हणजे नाही का तुम्हाला फरक जाणून राहिलाय.
त्याची साईज.
हे प्रोडक्ट प्रत्येकाने वापरले पाहिजे.
हो हो, बरोबर. वापरलेच पाहिजे.
Okay, thank you sir.